तर केसरकरांचं वय तर भुजबळांनी एवढं खरं नाही आहे, पण तरीसुद्धा केसरकरांची जी भूमिका आहे ती खरं तर भुजबळांची असायला हवी. पण सत्ता ही माणसाला इतकी लोभी बनवत असते की वयाच्या 77मध्ये सुद्धा आपल्याला पुन्हा मंत्री करावं. खरं तर भुजबळांची कारकीर्द ही 1985-90पासून ते सत्तेतच आहेत सततपणे, मधला काही काळ सोडला तर ते सलग सत्तेत आहेत, सत्तेशी संबंधित आहेत, अनेक वर्ष मंत्री होते आणि तरीसुद्धा अर्थात त्यांना दूर ठेवायचा, बाजूला करण्याचा, वगळण्याचा जो काही निर्णय होता तो अजित पवारांचा त्यांच्या पक्षाचा असेल. मात्र तरीसुद्धा ज्या पद्धतीनं त्यांचं असं मत आहे, मी पण ते ऐकलं की मी मराठा आंदोलनाच्या संदर्भात बोलताना की जेव्हा मराठा आंदोलन खूप जोरात होतं तेव्हा मी संपूर्ण ते आंदोलन मनोज जरांगे यांना अंगावर घेतलं आणि ओबीसीचा नेता म्हणून मी बोललो.
काम केलं.
मी त्यासाठी आधी राजीनामा दिला आणि मग मी बोललो आणि मला आता मिळायला हवं होतं. मला असं वाटतं की अजित पवारांनी घेतलेला निर्णय हा खरोखरच योग्य आहे. नव्या चेहऱ्यांना संधी दिली पाहिजे आणि त्याच त्याच चेहऱ्यांकडं, त्या त्याच लोकांकडं अनेक वर्ष, वर्षानुवर्ष मंत्री आहे आणि पुन्हा त्याच लोकांकडं सत्ता देणं हा काही राजकीयदृष्ट्या फार चांगला निर्णय झाला नसता. त्यामुळे अजित पवारांनी जो निर्णय घेतला तो निश्चितपणे पक्षाच्या दृष्टीनं आणि त्याच्यातून एक चांगला मेसेजसुद्धा गेलेला आहे. अर्थात तो भुजबळांना आवडणार नाही हा भाग वेगळा.
त्यानंतर भाजपमध्ये सुधीर मुनगंटीवारांबाबत पण झालं, त्यांचंही तिकीट नाकारलं गेलं, सॉरी, त्यांनाही मंत्रिपद मिळालं नाही. त्यांच्याबाबत काय विश्लेषण कराल?
मला असं वाटतं की भारतीय जनता पक्षामध्ये प्रत्येकाचा हिशोब ठेवला जातो आणि सुधीर मुनगंटीवारांनी लोकसभेपासून, त्याच्यात आपण फार डिटेलमध्ये बोलायला नको, पण लोकसभेच्या निवडणुकीपासून त्यांनी ज्या पद्धतीचं काय ते जे बोलले, मला वाटतं विधानसभेला निवडून आल्यानंतर सुद्धा इतक्या ज्येष्ठ मंत्र्याला भारतीय जनता पक्षाने मंत्रिमंडळात घेतलं नाही, त्यांना वगळलं, याचा आत्मचिंतन स्वतः सुधीर भाऊंनी करण्याची गरज आहे. भारतीय जनता पक्ष हा शिस्तबद्ध आहे आणि प्रत्येकाच्या कामाची नोंद इथं घेतली जाते, प्रत्येकाच्या चांगल्या आणि वाईट गोष्टीची नोंद घेतली जाते. त्यामुळं कदाचित आपण फार पॉझिटिव्ह बोलायचं झालं तर पक्ष कदाचित त्यांना आणखी काही वेगळी चांगली संधी देईल किंवा काही वेगळी जबाबदारी देईल असं म्हणूया.
संधी दिली.
मात्र चांगल्या वाईट गोष्टीची पक्ष नोंद ठेवतो हे मात्र लक्षात घ्यायला हवं.
हे मात्र नक्की.
समाजकारण, प्रशासन आणि राजकारणातल्या अचूक विश्लेषणासाठी बखर लाईव्हच्या सोशल मीडिया प्लॅटफॉर्म्सना लाईक, फॉलो आणि सबस्क्राईब करा.